फडणवीस लफंग्यांच्या टोळ्या घेऊन फिरतात असं sanjayraut म्हणतायत. फडणवीस अनितिमान, असंस्कारी, कपटी, कारस्थानी असल्याचं सुद्धा sanjayraut यांनी म्हटलेलं आहे. ठाकरेंनी दिलेलं आव्हान मर्द मराठ्यांचं असल्याचं सुद्धा राऊत म्हणतात. भाजपानं आमच्या नादी लावावंच, राऊतांनी आता थेट आव्हान दिल्याचं पाहायला मिळत आहे.
फालतू टोळ्या घेऊन तुम्ही आमच्याशी लढणार का? नामर्दांच्या शोलेमध्ये एक डायलॉग आहे ना, अमुक अमुक फौजा घेऊन हमसे लढने आएंगे क्या आप? अहो या ना तुम्ही, आम्ही तुम्हाला आव्हान देतो आमच्या नादाला लागा म्हणून. नादाला लागा म्हणजे CBI, ED, police यांचा वापर करून आपल्या राजकीय विरोधकांना त्रास देणं, ही यांची हिंमत. ही सगळी कवचकुंडलं काढा आणि मैदानात उतरा. नाही आम्ही त्यांना 20 फूट खाली गाडलं या कपटी लोकांना तर शिवसेनेचं नाव सांगणार नाही आणि बाळासाहेब ठाकरेंचं नाव परत आम्ही घेणार नाही. समर्थन मूल्य, सरकारचं समर्थन मूल्य मिळालं असेल तर नितीश कुमार आणि चंद्राबाबूला त्याची किंमत त्यांना दिली, MSP त्यांना मिळाली, पण राज्यातल्या शेतकऱ्यांना मिळालं नाही. आणि सर्वाधिक आत्महत्या महाराष्ट्रात होत आहेत. सरकारी पैशानं तुम्ही लाडली बहीण योजना सुरू करताय फक्त मतांसाठी, इतर काही गोष्टी करताय. जनतेला मिळाल्याबद्दल आमच्या पोटात दुःख करण्याचं कारण नाही, पण तुमचं सरकार आऊटघटकेचं आहे आणि तुम्ही सत्तेवर राहणार नाही आहात. devendrafadnavis यांचा विधानसभेत पराभव होतोय, तुम्ही लक्षात घ्या. नक्कीच नागपूर काय सातबारा आहे का कोणाचं नाव? त्यांनी उद्धवजींनी जे काल सांगितलं तो संताप समजून घेतला पाहिजे. उद्धवजी म्हटले एकतर तुम्ही राहाल किंवा मी राहीन. त्यांनी तुम्ही हा शब्द वापरला नाही, तू हा वापरलेला आहे. तू राहशील किंवा मी राहशील. पण आम्ही म्हणतो आम्हीच राहू, ते जातील. पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन हे जसं हवेत विरून गेलं तसंच आहे, तुम्ही जाणार आहात, आम्ही राहणार आहोत.
पण व्यक्तिगत पातळीवरची ही टीका
हे अजिबातही व्यक्तिगत नाही, ही महाराष्ट्राच्या हितासाठी केलेली लढाई आहे.
तर sanjayraut यांनी पुन्हा एकदा भाजपावर हा हल्लाबोल केल्याचं पाहायला मिळतंय. सोबतच जे ठाकरे यांनी काल आव्हान दिलेलं होतं ते मर्द मराठ्यांचं असल्याचं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही आमच्या नादी लागा, आम्ही तयार आहोत असं सुद्धा sanjayraut म्हणतायत. सोबतच devendrafadnavis यांच्यावर सुद्धा त्यांनी टीका केल्याचं पाहायला मिळतंय. फडणवीस अनितिमान, असंस्कारी, कपटी, कारस्थानी असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय, sanjayraut यांनी पुन्हा एकदा शिवराय भाषा वापरत भाजपा नेत्यांवर हा निशाणा साधल्याचं पाहायला मिळतंय. तर sanjayraut यांनी नेमकी काय शिवराय भाषा वापरली आहे पाहूयात.
टोळ्या घेऊन तुम्ही आमच्याशी लढणार का? नामर्दांच्या शोलेमध्ये एक डायलॉग आहे ना, अमुक अमुक फौजा घेऊन हमसे लढने आएंगे क्या आप? अहो या ना तुम्ही, आम्ही तुम्हाला आव्हान देतो आमच्या नादाला लागा म्हणून. नादाला लागा म्हणजे CBI, ED, police यांचा वापर करून आपल्या राजकीय विरोधकांना त्रास देणं, ही यांची हिंमत. ही सगळी कवच कुंडलं काढा आणि मैदानात उतरा. नाही आम्ही त्यांना 20 फूट खाली गाडलं या कपटी लोकांना तर शिवसेनेचं नाव सांगणार नाही आणि बाळासाहेब ठाकरेंचं नाव परत आम्ही घेणार नाही.